नांदेड जिल्हा माझ्यासाठी फक्त मतदारसंघच नाही, नांदेड ही माझी आस्था आहे, माझी अस्मिता आहे आणि माझा अभिमान आहे. मित्र, मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचा, एखाद्या लाटेत सुरू झालेलं आमचं राजकारण नाही आहे. हे राजकारण म्हणजे समाजकारण आहे. शंकरराव चव्हाण साहेबांनी 1952मध्ये या शहराचे पहिले नगराध्यक्ष शंकरराव चव्हाण साहेब होते. तेव्हापासून म्हणजे 73 वर्ष झाली या गोष्टीला. शंकरराव चव्हाण साहेब पहिले नगराध्यक्ष होते नांदेडचे. 73 वर्ष झाले या लोकसेवेला आणि विकासाचं परंपरा आम्ही आजही ती कायम ठेवलेली आहे. आजही आमचं सर्व कुटुंब नांदेडच्या सेवेमध्ये कार्यरत आहे हे सांगायला मला अभिमान आहे. मित्र, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. नांदेडवासियांनी नेहमी आम्हाला साथ दिली, प्रेम दिलं, सहकार्य दिलं. राजकारणामध्ये चढ उतार येत राहतात, चांगले वाईट दिवस येतात, पण आम्ही नांदेडचा विचार कधी सोडला नाही. आम्ही नांदेडवासियांच्यासाठी कधीही दूर झालेलो नाही. नांदेडवासियांचं आमचं नातं हे असं आहे, ये फेविकॉल का मजबूत जोड़ है, फेविकॉल कभी छूटता नहीं, वैसा वैसा हमारा नाता नांदेड़ से है.